आज एक जानेवारी म्हणजे आज शौर्य दिन असं साजरा करण्यात येतं आणि S B N group charitable ट्रस्टच्या वतीने आज भीमा कोरेगाव इथं जे शौर्य दिनाचं स्मारक आहे त्या स्मारकाची हुबेहूब प्रतिकृती इथं तारीवाड ताडीवाला रोड येथे प्रथमच पंच पंचशील पंचशील चौक येथे उभा करण्यात आलेली आहे. आणि माझ्यासोबत आहेत S B N group charitable ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सोनूभाऊजी निकाळजे, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. प्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या आणि शौर्य दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. भाऊ, हे जे प्रतिकृती तुम्ही आता इथं तयार केलेली आहे, नेमकी तुमची संकल्पना काय आहे?
ही प्रतिकृती यासाठी केलेली आहे की काही लोकांना विजयस्तंभाला जाता येत नाही, तर त्यामुळे इथे येऊन मानवंदना देऊन जाते आणि ह्याच्यासाठी केलेली आहे.
आणि आजच्या या शौर्य दिनाच्या दिवशी काही तुम्ही सामाजिक उपक्रम वगैरे तुम्ही राबवता का?
आम्ही शौर्य दिनादिवशी पाणी वाटप करत असतो विजयस्तंभापाशी आणि जेवण, अन्नदान आणि पाणी.
सर्वप्रथम या ठिकाणी सोनूभाऊ चॅरिटेबल ट्रस्टतर्फे भीमा कोरेगावची प्रतिकृती या ठिकाणी यासाठी उभारलेली आहे की या भागातील काही मंडळी कामाला का काबाड कष्ट करतात, झोपडपट्टीत राहतात आणि ही मंडळी या ठिकाणी त्यांना वेळ नसतो आणि संध्याकाळचे ज्यावेळेस ते येतात इथं तर इथं मानवंदना देतील या अर्थाने आम्ही या ठिकाणी हा चांगला उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. जसे की अपंग लोक आहेत ते येतात इथं, हे मानवंदना देतात. हीच फक्त आमच्या मनामध्ये संकल्पना आणि त्या माध्यमातून आम्ही सर्व मित्रपरिवार सोनू सोनूभाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रतिकृती आम्ही उभारली आहे मानवंदना देण्यासाठी. या ठिकाणी आलेल्या सर्वच आपणासही सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, मानवंदन शौर्य दिनाचे हार्दिक शुभेच्छा देतो.
एकंदरीत पाहिलं ताडीवाला रोड म्हणा, ताडीवाला रोडमधील पंचशील नगरमध्ये कष्टकरी समाज भरपूर आहे आणि जसे आपण बघताय काही दिव्यांग व्यक्ती इथं इथं आहेत किंवा का वृद्ध महिला आहेत ज्यांना इथून कोरेगाव पार्कला, कोरेगाव भीमाला जाता येत नाही आणि त्या म्हणजे त्यांची गैरसोय टाळण्यासाठी हा वि विजयस्तंभ इथं साकारण्यात आलेला आहे आणि खूपच कौतुकास्पद ही गोष्ट आहे. कॅमेरा पर्सन स्नेहासह सतीश राठोड, टाइम्स ऑफ पुणे. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.